नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील देव आहेत. ते विष्णूंचा आठवा अवतार मानले गेले आहे. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाळ, केशव, द्वारकेश किंवा द्वारकाधीश, वासुदेव इत्यादी नावांनी ओळखलं जातं. कृष्ण एक निस्वार्थ कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञानी आणि दैवी संसाधनांसह महान होते. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. त्यांना या काळातील सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष किंवा युग अवतार म्हणून स्थान देण्यात आलं. कृष्णाचे समकालीन महर्षी वेदव्यास यांनी रचलेल्या श्रीमद भागवत आणि महाभारतात कृष्णाचे चरित्र सविस्तरपणे लिहिलेलं आहे. भगवद्गीता हे कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे, जी आजही जगभरात लोकप्रिय आहे. या उपदेशासाठी कृष्णाला जगद्गुरूंचा मान दिला जातो. धार्मिक ग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी स्थितीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसाने आपल्या वडील उग्रसेन राजाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्यांचे खूप प्रेम होते. कंसाने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी होती. आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्याने देवकी आणि वासुदेवाला तुरुंगात टाकले. यानंतर क्रूर कंसाने देवकी आणि वासुदेवाच्या सात मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते तेव्हा आकाशात वीज चमकली. समजुतीनुसार मध्यरात्री बारा वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तेथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. असं म्हणतात की त्यावेळी भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी वासुदेव देवकीला सांगितले की ते देवकीच्या पोटातून जन्म घेणार आहे. यानंतर त्यांनी स्वतःला अवताराला गोकुळात नंदबाबाजवळ सोडून यायला सांगितले आणि त्यांच्या घरी जन्माला आली कन्या मथुरेत कंसाकडे सोपवून द्यावे असं सांगितलं. यानंतर वासुदेवाने परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे केले. त्यांनी कान्हाला नंदा बाबांकडे सोडले आणि गोकुळातून आणलेली मुलगी कंसाकडे सोपवली. नंदा आणि यशोदांनी श्रीकृष्णाचे संगोपन केले. लहानपणी कृष्णाने महान कार्य केले जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्य नव्हते. त्याच्या जन्माच्या काही काळानंतर त्यांनी कंसाने पाठवलेल्या राक्षसी पुतनाचा वध केला. त्यानंतर शाक्तसूर, तृणावर्त इत्यादी राक्षसांचे वध केले. नंतर गोकुळ सोडून नंदगावी आल्यावर तेथेही त्यांनी अनेक लीला केल्या, ज्यात गोचरण लीला, गोवर्धन लीला, रासलीला इत्यादी प्रमुख आहेत. यानंतर श्रीकृष्णाने मथुरेत मामा कंसाचा वध केला.
सौराष्ट्रात द्वारका शहराची स्थापना करून तेथे आपले राज्य स्थापले. पांडवांना मदत केली आणि विविध संकटापासून त्यांचं रक्षण केलं. महाभारताच्या युद्धात त्यांनी अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावली आणि रणांगणावरच त्याला उपदेश केला. एकशे चोवीस वर्षांच्या आयुष्यानंतर त्यांनी आपली लीला पूर्ण केली. त्यांचा अवतार संपल्यानंतर लगेचच परीक्षिताच्या राज्याचा काळ येतो. कलियुगाची सुरुवात राजा परीक्षिताच्या काळापासून झाली असं मानलं जातं, जो अभिमन्यू आणि उत्तराचा पुत्र आणि अर्जुनाचा नातू होता. जन्माष्टमी पूजा साहित्य: काकडी, दही, मध, दूध, एक चौकी, पिवळे स्वच्छ वस्त्र, पंचामृत, बालकृष्णाची मूर्ती, सिंहासन, गंगाजल, दिवा, तूप, वात, अगरबत्ती, गोकुळाष्टचंदन, अक्षत, माखन, साखर, मिठाई, भोग साहित्य, तुळशीचे पाने इत्यादी सह पूजा. जन्माष्टमीची पूजा पद्धत. जन्माष्टमीच्या दिवशी बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला दूध आणि गंगाजलाने स्नान घालतात आणि नवीन वस्त्र परिधान करतात. यानंतर त्यांना मोराची पिसे, बासरी, मुकुट, चंदन, वैजंती हार, तुळशीची डाळ इत्यादींनी सजवले जाते. यानंतर त्यांना फळे, फुले, लोणी, साखर, मिठाई, पेढे, गोपाळकाला किंवा दहीकाला तसेच सुकामेवा इत्यादी अर्पण करतात. त्यानंतर भगवान श्रीकृष्णासमोर दिवा आणि उदबत्ती लावतात. शेवटी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची आरती करून सर्वांना प्रसाद वाटप करतात. तसेच पूजेदरम्यान झालेल्या चुकीची क्षमा मागतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचे नियम काय आहेत? श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताच्या पहिल्या रात्री हलका आहार घ्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी व्रताचा संकल्प करा. त्यानंतर सूर्य, सोम, भूमी, आकाश, संधी, भूत, यम, काल, पवन, अमर, दिकप्ती, खेचर, ब्रह्मादी यांना हात जोडून नमस्कार करावा. आता पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून नियमानुसार भगवान श्रीकृष्णांची पूजा करा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपाळांना लोणी आणि साखरेचा प्रसाद दिला जातो. असं केल्याने सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्य मिळते असं मानलं जातं. जन्माष्टमी पूजेत तुळशीचा वापर करा. भगवान श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा समावेश करा. भगवान श्रीकृष्णाला तुळशी अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णासोबत तुळशीची पूजा नक्की करा. जन्माष्टमी विशेष भोग. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णांना विशेष भोग अर्पण केला जातो. या दिवशी मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या छप्पन्न पदार्थ तयार केले जातात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहेत आणि या वस्तू श्रीकृष्णांना अर्पण केल्याने कान्हा प्रसन्न होतो. जन्माष्टमीला श्रीकृष्णांना माखन, मिश्री, धने पंजिरी, गोपाळकाला, काकडी, पंचामृत, लाडू, पेढे, खीर इत्यादी वस्तू अर्पण करा. जन्माष्टमीला हे काम करू नका.
कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. वाईट विचार मनात येऊ देऊ नका. जन्माष्टमीला काळ्या रंगाचे कपडे घालू नका. बालगोपाळांना भोग अर्पण केल्यास त्यात तुळशी असावी. जर तुम्ही उपवास करत असाल तर रात्री बारा वाजेपर्यंत अन्न खाऊ नका. जन्माष्टमीच्या दिवशी गायीची पूजा आणि सेवा करणे देखील खूप शुभ मानलं जातं.